पालकमंत्र्यांनी मला दलित वस्ती सुधारणेसाठी भरघोस निधी दिला, तर यापुढेही मित्रपक्ष म्हणूनच काम करणार-पोपट कांबळे. येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने Republican Party of India Athawale गटाची सांगली जिल्हा कार्यकारिणी आढावा बैठक घेण्यात आली होती. यामध्ये जर मित्रपक्ष म्हणून सन्मानजनक जागा मिळाल्या नाहीत तर रिपब्लिकन पार्टी ही स्वबळावर निवडणूक लढणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी सांगितलं. तर जिल्हा नियोजन समिती सदस्य आणि शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
या ठिकाणी आत्ताच Republican Party of India Sangli जिल्हा आढावा बैठकमध्ये सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि वरिष्ठ पदाधिकारी, राज्यसभेवरचे पदाधिकारी सर्व उपस्थित होते. आणि येणारा डोळ्यासमोर विधानसभा डोळ्यासमोर घेऊन या आमची आढावा बैठक झालेली आहे. आणि आमची भाजपबरोबर इथे आहे Republican Party of India Athawale गटांची, आणि मला भाजप रिपब्लिकन मित्र पक्षातनं मला सदस्यपद मिळालेलं आहे. आणि या मिरज मतदारसंघातले कार्यसम्राट आदरणीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मला वैयक्तिक दलित वस्तीमध्ये कामं करण्यासाठी मला भरघोस निधी दिलेला आहे. त्या निधी दिल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व रिपब्लिकन पार्टी मिरज शहर तालुका वाईज आम्ही सर्व BJP मित्र पक्ष म्हणून आम्ही काम करणार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.